सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात वाहू लागले आहेत. त्या अनुषंगाने विविध राजकीय पक्षांच्या बैठका आणि सभांचा जोर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. प्रत्येक सभेला माणसांची गर्दी होऊन सभा यशस्वी झाली हे दाखवण्यासाठी प्रत्येक राजकारणी धडपड करीत असतो. परंतु सभेला गर्दी झाल्याचे दाखवण्यासाठी चक्क शासकीय महिला बचत गटांच्या सदस्यांचा वापर केला जात असल्याचा प्रकार 6 मार्च रोजी उघडकीस आला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार स्थानिक पंचायत समितीच्या शिवपूरकर सभागृहामध्ये बड्या राजकीय पक्षांची महत्त्वपूर्ण बैठक 6 मार्च रोजी पार पडली. अकोट तालुक्यातील व नगरपरिषद अंतर्गत शासनाचे अनेक महिला बचत गट आहेत. शासनाच्या सरकारी योजना महिला बचत गटांमार्फत सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम शासन करीत असते. मात्र त्याच महिला बचत गटांचा गैरवापर झाल्याचे या बैठकीदरम्यान दिसत होते. यामध्ये सरकारी महिलांच्या बचत गटांचा वापर हा चक्क राजकीय पक्षांच्या बैठकी यशस्वी करण्याकरिता केला जात असल्याचे दिसून आले. महिला बचत गटांना वेठीस धरून सभेला गर्दी दाखवण्याचा हा प्रकार खरोखरच निंदनीय असल्यामुळे अकोला जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे गंभीर आणि लक्ष देण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.